अखिल भारतीय सरपंच परिषदेचा ग्रामरत्न गौरव पुरस्कार सोहळा संपन्न झालाय. यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरातून 100 आजी माजी सरपंचांना उत्कृष्ट कार्यासाठी अखिल भारतीय सरपंच परिषदेनं ग्रामरत्न पुरस्कार देऊन सन्मानित केलेलं आहे. तर आपण बघतोय, माजी जिल्हाधिकारी पुणे, जमावबंदी आयुक्त, महसूल आयुक्त, भूमी अभिलेख संचालक, महाराष्ट्र राज्य चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील मात्र एकमेव माजी सरपंच यशवंत फर्डे यांना केलेल्या उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. यशवंत फर्डे हे भारत न्यूजचे प्रतिनिधी सुनील फर्डे यांचे बंधू आहेत. या पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.
पंचायत हद्दीतील नवनिर्वाचित करून सांस्कृतिक कार्यक्रमाला दोघा पती पत्नीनं साथ दिली. दरवर्षी शैक्षणिक वाटप ते करतात. नेत्र तपासणीसाठी आरोग्य शिबिर गावामध्ये राबवतात. ग्रामपंचायत हद्दीतील नवनिर्वाचित
नमस्ते, मी शशिकांत प्रकाश मोरे, ग्रामपंचायत सिद्धेगव्हाण आदर्श सरपंच आणि अखिल भारतीय सरपंच परिषदेचा राज्याचा मी उपाध्यक्ष आहे. गेले 7 वर्ष मी अखिल भारतीय सरपंच परिषदेमध्ये काम करतोय. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमचे मार्गदर्शक आणि संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. खरोखर लोणावळा या ठिकाणी आम्ही पुरस्कार वितरण सोहळा ठेवला की महाराष्ट्रातील अतिशय चांगल्या ग्रामपंचायतीने, सरपंचांनी अतिशय चांगले काम केलेलं आहे. ते काम आपल्या महाराष्ट्रातील नवीन सरपंचांना कुठंतरी दाखवलं गरजेचं आहे. वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे काम अगदी अतिशय फक्त की इन्फ्रा किंवा तुमचे रोड, लाईट वगैरे हे सोडून बाकीचे भरपूर असे काही कामं सरपंचांनी या ठिकाणी केलेले आहेत. त्यांचा गुणगौरव आणि त्यांना पुरस्कार देण्याचं काम या परिषदेने केलेलं आहे. इथून पुढच्याही काळामध्ये करणार आहे. या ठिकाणी आज जे काही या ठिकाणी सरपंच आलेत त्यांना आम्ही जे पुरस्कार दिला आहे त्यांना एक मोटिवेशन आणि एक त्यांच्या पाठीवरती एक हात पडणार आणि चांगल्या नवीन जोमाने ते काम भविष्यामध्ये करणार आहे.
अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष जयंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आज उत्कृष्ट काम केलेले सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या कार्याचा गुणगौरव करावा हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु अखिल भारतीय सरपंच परिषद ही काम करत असताना गट तट पक्ष सोडून एक अराजकीय व्यासपीठ म्हणून काम करते. या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक सरपंच आले, त्यांनी खूप चांगलं काम केलं. फक्त भौतिक सुविधा सोडून त्या ठिकाणी अजून काही चांगलं देता येते का? उदाहरणार्थ व्यसनमुक्त गाव असेल, तंटामुक्त गाव असेल, त्याचबरोबर स्वतःच्या कल्पनेतून असे विविध उपक्रम राबवणारे सरपंच, जे की महाराष्ट्राला दिशा देणारे सरपंच या ठिकाणी आलेले आहेत. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.